डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार प्रत्येक शहर व गावातील ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्याचे आदेश आले आहेत. मात्र बेणसे ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणतेही विधायक सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली नाही. शिवाय सिद्धार्थनगर येथील अनुयायी धम्म बांधव अभिवादन करण्यासाठी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयाजवळ गेले असता ग्रामपंचायतीला कुलूप असल्याचं दिसून आलं. ग्रामसेवक सचिन घरत व कर्मचारी कुणीही त्या ठिकाणी उपस्थित नसल्याने संतप्त ग्रामस्थ आणि तरुणांनी या घटनेचा घोषणाबाजीने निषेध करून बंद दरवाजावरील कुलपाला पुष्पहार अर्पण करून संताप व्यक्त केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती सबंध देशामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय देशामध्ये देखील हर्षोल्लासात, जल्लोषात साजरी होत आहे. विशेष म्हणजे आजची जयंती ही सिद्धार्थनगर बेणसे येथे हर्षोल्लासात आणि जल्लोषात साजरी होत आहे. इथली ग्रामपंचायत बेणसे ग्रामपंचायत, ह्या बेणसे ग्रामपंचायत हा शासकीय कार्यालय आहे आणि ह्या कार्यालयामध्ये सिद्धार्थनगर बेणसे येथील आंबेडकर अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी गेले असता ग्रामपंचायत कार्यालय हा बंद होता आणि त्यासाठी तिथले ग्रामसेवक घरत आणि कर्मचारी सचिन घरत हे ग्रामसेवक यांना आमच्या सिद्धार्थनगर बेणसे आणि बौद्ध अनुयायांनी फोन केला असता त्यांनी फोन घेतलेला नाही आणि आम्हाला काहीच नव्हतं की आजच्या पवित्र दिवशी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शासकीय कार्यालयामध्ये अभिवादन करायचं होतं.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब
खरं पाहता भारत देशाचा राज्य सरकारचा परिपत्रक आहे की आजच्या दिवशी प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं असतं, परंतु बेणसे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना बाबासाहेबांविषयी काय वावड आहे हेच आम्हाला कळलेलं नाही. कारण आमची माणसं गेली असता ग्रामसेवक फोन घेत नाही, शिवाय अभिवादन करायला गेले असता देखील तिथे कुठला कर्मचारी आलेला नाही. आमच्या सर्व ग्रामस्थांनी आंबेडकर अनुयायी ग्रामपंचायतच्या कार्यालयाला कार्यालयासमोर असलेल्या दरवाजाला हार घातला आणि तिथे अभिवादन केलं आणि घरी आलेले आहेत. विशेष म्हणजे याबाबत पेण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, त्याचप्रमाणे रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याबाबत सखोल चौकशी करावी आणि ग्रामसेवक घरत यांना योग्य ती समज द्यावी. हे जर झालं नाही तर संबंध रायगड जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी याबाबत तीव्र निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.